करमाळा तालुका हादरला. अर्जुननगर येथे एकाचा शेतीच्या वादावरून खून, दोघांविरुद्ध करमाळा पोलिसात गुन्हा दाखल झाला. करमाळा तालुक्यातील अर्जुननगर येथे एकाचा शेतीच्या वादावरून खून झाला असल्याची धक्कादायक घटना आज घडली आहे. यामध्ये मृत झालेल्या शेतकऱ्याचे नाव भुजंग सावळा रोकडे, वय 65 असे आहे. यामध्ये दोघांविरुद्ध करमाळा पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. तात्याबा बाबुराव रोकडे व नागनाथ उर्फ नागेश बाबुराव रोकडे, राहणार दोघेही अर्जुननगर, अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीची नावे आहेत. यामध्ये सतीश भुजंग रोकडे यांनी फिर्याद दिली आहे, त्यावरून हा गुन्हा दाखल झाला आहे. याचा पुढील तपास करमाळा पोलीस करत आहेत. यामध्ये गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी गुन्हा दाखल झाल्याची माहिती दिली आहे.
शनिवारी 7 तारखेला सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास अर्जुननगर शिवारात गट नंबर 36 येथे सामायिक बांधाजवळ फिर्यादीचे वडील भुजंग सावळा रोकडे हे टाकलेली लिंबाचे झाडे काढण्याच्या कारणावरून गुन्हा दाखल झालेले संशयित आरोपी तात्याबा बाबुराव रोकडे व नागनाथ उर्फ नागेश बाबुराव रोकडे या दोघांनी त्यांना हाताने लाथाबुक्क्याने मारहाण करून तसेच भोसकून खून केला असल्याचे फिर्यादी यांनी फिर्यादीत म्हटले आहे. संशयित आरोपींनी खिशातील चाकूने वडिलांच्या छातीवर डाव्या बाजूस भोसकले असल्याचे यामध्ये म्हटले आहे. यामध्ये गुन्हा दाखल झाला असून तपास सुरू असल्याची माहिती करमाळा पोलिसांनी दिली आहे. यामध्ये या प्रकरणानंतर संपूर्ण गाव व परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.